आज मी चमचमीत अंडा भुर्जी बनवलेली आहे. खूप छान आणि खूपच वेगळी बनवलेली आहे. जिथं आपण एक भाकर खाऊ तर तिथे दीड खाणार, एक चपाती खाणार तर तिथे दोन खाणार, एवढी छान झालेली आहे. आणि ही खूप वेगळ्या प्रकारची अंडा भुर्जी आहे. वाह, एकच नंबर, अप्रतिम, चवीला एकच नंबर, एकच नंबर झाली फ्रेंड, इतकी सुपर झाली आहे. तर चला तर मग आपण वेळ न वाया घालवता झटपट याची रेसिपी बघून घेणार आहोत. इथे मी हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि लसूण टाकून घेत आहे. हिरव्या मिरच्या थोड्या जास्तच घ्यायच्या आहे. ही अंडा भुर्जी चवीला एवढी सुपर लागते, फारच छान लागते. आपण आता यात सर्व हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत आणि जिरे पण लगेच टाकून घ्यायचे आहे. हिरव्या मिरच्या आपण अशा अख्ख्याच टाकायच्या असतात त्याच्यात कुटून, पण माझ्याकडे आत्ता चिरलेल्या होत्या म्हणून मी त्या मिरच्या तशा टाकलेल्या आणि कोथिंबीर पण चिरलेली होती, त्या पोह्यांच्या उरलेल्या होत्या म्हणून मी त्याच वापरून घेतलेल्या आहे. तर हे चांगलं सगळं बारीक करून घ्यायचं आहे अगोदर. अशा पद्धतीने सर्व आपण आता बारीक करून घेणार आहोत. ही अंडा भुर्जी चवीला इतकी सुंदर लागते ना, ज्याला आवडत नाही ना तो पण खायला लागेल. हे सर्व आता बारीक करून तर यातच आपण कांदा टाकून घेणार आहोत. आणि टोमॅटो पण लगेच टाकून घ्यायचा आहे. तर हे पण आपण याच्यातच बारीक करून घ्यायचं आहे. हे मिक्सरला वाटायचं नाही आणि मिक्सर हे असं नसेल तुमच्याकडे तर मिक्सरला बटन चालू बंद करून जाड बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम चिकन आपण मसाला वाटतो तसं वाटायचं नाही. अशा पद्धतीने सर्व बारीक करून घ्यायचं.
अशा पद्धतीने हे सर्व बारीक असं जाड मोठं कुटून घेतलेलं आहे. आता मी आता आपण भुर्जी बनवून घेऊया. इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि आता आपण जो कुटलेला मसाला आहे अंडा भुर्जीसाठी तो टाकून घ्यायचा आहे. यात आता आपण सर्व टाकून घेणार आहोत. हे परतून घ्यायचं आहे. आता यात हळद टाकून घ्यायची आहे, थोडासा घरचा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि अगदी थोडीशी लाल मिरची चवीनुसार टाकून घ्यायची आहे. तुम्हाला किती तिखट लागतं, फिक्कं लागतं त्यानुसार टाकून घ्यायचं आहे. ही अशी अंडा भुर्जी चवीला इतकी सुंदर लागते, खूपच छान लागते रेग्युलर चटणीपेक्षा. दिसायला पण चमचमीत राहते आणि खायला तर त्याहून खूप टेस्टी असते. तुम्ही ही अंडा भुर्जी पोळीबरोबर, भाताबरोबर, वरण भाताबरोबर पण खाऊ शकताय, भाकरीबरोबर पण खाऊ शकताय, ब्रेड तुम्हाला जसं वाटेल तुम्ही तसं त्याच्याबरोबर खाऊ शकता ते. आणि आपण अंडा रोल बाहेर खातो तर मुलांना बाहेर अंडा रोल खाऊ घालण्यापेक्षा मस्त घरी अशी भुर्जी बनवायची, ऑमलेट बनवायचं, त्यात भुर्जी वगैरे टाकून आणि आपल्या सा घरच्याच पोळीला मस्त रोल बनवून द्यायचं. अशी भुर्जी चवीला इतकी सुंदर लागते ना, मुलं आवर्जून आवडीने खातात. मस्त थोडंसं चीज टाकायचं, पोळी पोळी थोडी गरम करून घ्यायची, त्यानंतर चीज टाकायचं, थोडी आपली ही अंडा भुर्जी टाकायची आणि कोथिंबीर पुन्हा वरतून थोडी टाकून कच्चा कांदा उभा चिरायचा आणि मुलांना जर रोल करून दिला ना, मुलं आवर्जून खातात आणि बाहेरचं रोल पासून अनहेल्थी ते घरचं हेल्थी पण खाणं होतं त्यांचं. अशी भुर्जी जर मुलांना दिली तर ते बाहेरची पण खायची विसरून जाते. हे आता आपण पाच मिनटं तळू देऊ. आता आपण जो मसाला ज्याच्यात आपण कुटला होता तर ते, ते पण आपण थोडं ते भांडं धुवून आणि थोडंसं पाणी याच्यात टाकून घ्यायचं आहे. ही रेग्युलर भेंडी रेग्युलर भुर्जीपेक्षा ही खूपच भुर्जी वेगळी बनते.
तर मस्त हे तळू द्यायचं आहे, थोडं हे तळ सॉरी परतू द्यायचं आहे. हा मसाला चांगला तेल सुटतो आणि ही तुपात पण खूप छान लागते. आपला मसाला छान परततो आहे. आता इथे मी सहा अंडे गावठी घेतलेले आहे. तुम्ही बॉयलर पण व्हाईटवाले घेऊ शकता ते. आता अंडे आपण फोडून त्याच्यात टाकायचे आहे. <laughs> सॉरी, माझ्याकडून अंड त्यातच पडलं गेलं. अशा पद्धतीने सर्व आपण आता यात टाकून घ्यायचं आहे. इथे मी सहा अंड्याची भुर्जी करत आहे. तुम्ही सगळ्यांनी एकदा नक्की अशा पद्धतीने तुम्ही अंडा भुर्जी बनवा, खूप खूप छान लागेल. जे आपण रेग्युलर साधे अंडा भुर्जी करतो तुम्ही ती विसरूनच जाल आणि अशीच बनवाल. आणि ह्या अंडा भुर्जीबरोबर दुसऱ्या भाजीची पण गरज पडत नाही. याच्यामध्ये तुम्ही वरण भात, अंडा भुर्जी, पोळी बनवली तरी होऊन जातं. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपण कालवून घेऊया चांगलं. आता इथे गॅस फुल करून घ्यायचा आहे. आणि ही अंडा भुर्जी तुम्हाला पातळ हवी असेल तर थोडं पाणी आत तुम्ही टाकू शकता. ते जेव्हा आपण मसाला सर्व परतत असतो, तुम्ही जेव्हा ते भांडं धुवून थोडं पाणी टाकलं तर तुम्हाला थोडी पातळ अंडा भुर्जी खायची असेल तर तुम्ही थोडंसं त्यावेळेसच पाणी टाकून घ्यायचं आहे, वरतून नाही टाकायचं. अशा पद्धतीने आता सर्व भुर्जी कालून घेऊया. तर मस्त याला पाच मिनिटं आपण शिजू देऊ. आता इथे थोडंसं आपण एक चमचा गावठी तूप टाकून घ्यायचं आहे. गावठी तूप जेव्हा आपण वरतून टाकतो या भुर्जीला, याची चवच खूप एक वेगळी बनते, त्याच्यामुळं तर ही स्पेशल अंडा भुर्जी आहे.
हे मस्त आता कालवून पुन्हा दोन ते तीन मिनटं अंडा भुर्जी होऊ द्यायची आहे. आणि जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही आत्ता यावेळेस अंडा भुर्जी गॅस बंद करून आणि भाजी काढून घ्यायची आहे. पण जर एकदम फ्राय पाहिजे असेल तर अजून दोन ते तीन मिनटं आपण याला होऊ देणार आहे. पण याच्यावरती एक चमचा तूप गावठी टाकल्यानंतर याची चव खूपच भन्नाट लागते. ही वेगळी स्पेशल म्हणून तर अंडा भुर्जी आहे. आपण तुपातही बनवली तरीसुद्धा जेव्हा या वेळेस आपण आपली अंडा भुर्जी ड्राय होते तर त्यावेळेस एक चमचा तूप वरतून टाकायचंच आहे. की असं नाही की मग आपण तुपातच बनवली म्हणून तूप टाकायची काही गरज नाही आहे. तुपातही बनवली तरी एक चमचा टाकायचा आहे, त्याची चव एक वेगळीच बनते. तर ही दोन मिनटं होऊ देऊ. बघूया, ही झाली आपली अंडा भुर्जी. मस्त बघू शकता किती छान झालेली आहे, किती मोकळी मोकळी पण छान झालेली आहे आणि वास तर खूपच छान सुटलेला आहे. आता यात आपण वरतून कोथिंबीर भरपूर टाकून घ्यायची आहे. आपण काट कुटताना पण आपण कोथिंबीर घेतलेली आहे आणि वरतून पण भरपूर टाकायची आहे. ह्या अंडा भुर्जीला कोथिंबीर भरपूरच छान लागते. कोथिंबीरने त्याची एक चव अजून वेगळी वाढते. मस्त ही झाली आपली अंडा भुर्जी तयार. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. कशी वाटली फ्रेंड माझी रेसिपी? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मस्त खा आणि मस्त रहा. आणि एकदा नक्की तुम्ही अशी अंडा भुर्जी करून खाऊ खाऊन बघा आणि नंतर सांगा मला कमेंटमध्ये कशी झाली म्हणून. खूप छान टिफिनला वगैरे देण्यासाठी मस्त आहे. सर्व तुमच्या जेवणाची तारीफ करतील, एवढी सुंदर ही अंडा भुर्जी लागते चवीला. Bye friend.